विकास असतो, विकास नसला तर आमची कोमल असते, कोण नाही कोणतरी तिथं पोचण्याचा प्रयत्न करत असतो. का सगळेच आमदार सगळीकडे जात नाहीत? एकमेव आमदार आहे तुम्हाला भरतशेठ स्वस्त मिळालेला आहे 288 आमदारामध्ये, आणि तेवढाच भाग्यवंत पण आहे, कारण माझ्या मतदारसंघामध्ये शिवाजी महाराजांचं राजधानीचं ठिकाण आहे, स्वामी समर्थांची शिवतरगड आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चौदार तळ आहे आणि तानाजी मालुसरेंची समाधी आहे. अशी 4 ठिकाणं या आपल्या मतदारसंघामध्ये येतात. जवळजवळ 5 ते 6 लाख लोक आपल्याला या दरवर्षी येऊन जातात भेटीगाठी देऊन. त्याच्यामुळे मी भाग्यवंत आहे आणि तुमचे अनंत उपकार आहेत ना, ते आम्ही विसरू शकत नाही आहे. आता लेकीने आमच्या बिस्किट दिलं, चॉकलेट दिलं, बोले शुगर तुमची कमी होते. बोला आता एवढी लोकं बघून माझी शुगर कमी होईल का? ती लेवलमध्ये येईल, काळजी करायचं कारण नाही आहे. पण म्हणजे सांगू इच्छितो, आम्हाला तुम्ही 3-3 वेळेला आमदार केलं तर आम्ही तुमच्यासाठी काय केलं? विकास कामं मगाशी सांगितली. महाडकरांसाठी, या नगरपालिकेसाठी एकनाथ शिंदे साहेबांनी ते तर त्यावेळेला ते उपकार केलेले आहेतच, पण आत्ता नेमकं काय केलेलं आहे मगाशी सांगितलं. 65 लाख रुपयाची या महाड शहरासाठी 65 कोटीची नळ पाणी पुरवठा योजना शेवटच्या घरापर्यंत, मागची त्या आमच्या मुस्लिम मोहल्ल्यापासून ते इकडं पंचशील नगरच्या त्या टोकापासून ते इकडं करंजखोळपासून ते इकडं दादलीच्या त्या संपूर्ण पट्ट्यापर्यंत एकही घर शिल्लक राहणार नाही अशा प्रकारचं नियोजनबद्ध नळ पाणी पुरवठा योजनेचं काम आम्ही मंडळी करतोय केवळ या माझ्या महानगरीसाठी. आता नवीन काय केलंय आम्ही, 75 कोटी रुपये या शहरासाठी नवीन रस्त्यांना दिलेले आहेत. जो डीपी प्लॅन मंजूर केलेला आहे 108 कोटीचा, त्यातले 75 कोटी हे बघा आता शिंदे साहेब तिकडे लावे करतायत. तर ह्यामध्ये आज जो हा वाढदिवस आपला चालू आहे तर साहेबांना आमची शुभेच्छा आहेत की या साहेबांनी आम्हाला या शुभेच्छा घ्याव्या महाड रायगडच्या संपूर्ण वतीने. साहेब हात करतायत, दाखव तिथं. विजय असो, विजय असो, विजय असो, शिवसेनेचा, तुम्हारे साथ है.
गोरगरीब जनतेचा अन्नदाता, कष्टकरी जनतेचा लोकनेता, महाडचा
तरी एकनाथ शिंदे साहेबांना आपल्या सगळ्यांच्या वतीने मी लाख लाख शुभेच्छा देतो. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000, अशा रायगडच्या वतीने आपल्या मुख्यमंत्र्यांना लाख लाख शुभेच्छा.
आपल्या मोबाईलचे टॉर्च शिंदे साहेबांना दाखवूया. मोबाईलचे टॉर्च.
हे इकडे दाखव.
कृपया उठ. मगाशी त्यांना शुभेच्छा व्यक्त करताना जे मोबाईल टॉर्च दाखवले.
अगं तिकडे ना, असे दाखव.
लाईट, लाईट बंद, लाईट बंद, लाईट बंद, लाईट, लाईट.
शिवसेनेचा, फिरो अशी फिरो, जिंदाबाद, विजय असो. चलो.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा
विजय असो. तर मंडळी, नेमकं आम्ही काय करतोय कळायला पाहिजे. आता आमच्या मुग्धा वैशंपन आणि काय रे लगाटे ना, प्रथमेश लगाटे, तर यांचा कार्यक्रम होणार आहे तुमच्यासाठी. म्हणजे नेमकं आम्ही काय केलंय, मी जवळजवळ 500, 550, 600 कोटीचा निधी आणलाय. हा निधी गेला कुठं? आमच्या काय घरी नेलाय का? मग माणगाव असेल, महाड असेल, पोलादपूर असेल, 112 कोटीचा निधी हे घे. आपण 112 कोटीचा दादलीचा पूल करतो आपण दासगावचा. साहेब, तुम्हाला शुभेच्छा आमच्या वतीने, रायगडच्या वतीने आणि माझ्या मतदारसंघाच्या वतीने. आणि उद्या आम्ही येतोय, ओके. आणि सगळ्या जनतेच्या शुभेच्छा आपल्याला.
हो, धन्यवाद. आणि उद्या काय?
ओके, चालेल चालेल, ओके, धन्यवाद. साहेब, एक मिनिट जरा आमच्या लोकांना शुभेच्छा घ्या, आमच्या लोकांच्या, रायगडवासियांच्या तुमच्या.
रायगड वासियांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुम्ही शुभेच्छा दिल्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद. भरत शेठ आणि पूर्ण रायगडवासी आपले बांधव भगिनींना खूप खूप शुभेच्छा.
ओके, धन्यवाद. जय सद्गुरू. चला, म्हणजे 5च मिनिटं.